नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला आमच्या डहाणूमध्ये, डहाणू हे पालघर जिल्ह्यामध्ये येतं.
तर मित्रांनो, संपूर्ण भारतभर रामजीची म्हणजेच श्रीराम यांची आज प्राणप्रतिष्ठा होत आहे आणि हा सोहळा खूप छान पद्धतीने साजरा होत आहे. तर चला तर तुम्हाला डहाणूमध्ये कशा पद्धतीने हा सोहळा साजरा होत आहे ते दाखवूया. तर मित्रांनो, मी येथे आता राम मंदिरात जाणार आहे. तर बघा, आपण आता राम मंदिरामध्ये एंट्री करत आहोत. तर खूप छान पद्धतीने सगळीकडे ध्वज वगैरे लावलेले आहे आणि छान असं डेकोरेट केलेलं आहे आणि गर्दी बघतात तर खूप लांबपर्यंत गर्दी होती. तर हळूहळू हळू गर्दी निवळत चाललेली आहे आणि या गर्दीतून मला देवापर्यंत पोचायचं आहे. तर मित्रांनो, आमच्या डहाणूच्या लोकांचं सहकार्य आणि देवाचंही तेवढं सहकार्य माझ्या बाबतीमध्ये आज घडलं. तर मित्रांनो, एवढ्या गर्दीमध्ये सर्वात अगोदर तेथे पोचणं खूप मोठं चॅलेंज होतं माझ्यासाठी. तर चला, मी तुम्हाला पुढे दाखवतेच.
10 मिनिटं बाकी आहे.
तर मित्रांनो, मंदिराच्या पहिल्या पायरीपर्यंत मी जवळपास पोचले होते, कारण की गर्दी फार होते आणि मला थेट देवाजवळ जायचं होतं आणि तिथून संपूर्ण दृश्य तुम्हाला दाखवायचं होतं. आणि ट्रस्ट मी मित्रांनो, आमचे डहाणूचे लोक खरंच खूप प्रेमळ या बाबतीमध्ये आणि सगळ्यांनी खूप सपोर्ट केला मला आज ब्लॉग बनवताना. तर सगळ्यांनी मला अशी साईड दिली आणि मी देवापर्यंत एवढ्या गर्दीमध्ये जाऊ शकली. त्याच्यासाठी खरंच देवाचे पण आभार आणि माझ्या संपूर्ण डहाणूचे जेवढे परिवार आहेत सगळ्या कुटुंबाचे मनापासून आभार मानते, आमच्या डहाणूच्या रहिवासियांचे.
आणि हा संपन्न इतका छान पद्धतीने हा सोहळा संपन्न झाला की तुम्हाला मी सांगू शकत नाही. तर मी आता तुम्हाला पुढे एक एक स्टेप दाखवणार आहे, पण या गर्दीमधून मी देवापर्यंत पोचायचं आहे मला आणि तो रस्ता मी काढत आहे. तर मी तुम्हाला आता पुढे दाखवतेच.
देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी कळेल ही मात, पराही परतली यत कैसा हेत, जन्मा मरणाचा फेरा.
तर मित्रांनो, आपण आता हॉलमध्ये पोचलेलो आहोत आणि आता थेट आपल्याला देवाची मूर्ती दिसते आहे. तर आपल्याला आणखी थोडं पुढं जायचं आहे आणि खूप गर्दी आहे हॉलमध्ये, पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हते. पण मी काही ताईंना सांगितलं की ताई मला थोडंसं साईड द्या, तर सगळ्या ताईंनी मला साईड दिली आणि आता मी थेट मंदिराच्या पहिल्या पायरीपर्यंत पोचलेली आहे. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट तिथं दृश्य दाखवणार आहे.
रमण भूमंडळ सुंदर गगनी कडाडिले ब्रह्मांड धाक त्रिभुवन.
तर चला मी तुम्हाला आता पुढे दाखवतेच. तर मित्रांनो, मी तुम्हाला लाईव्ह आरतीसुद्धा दाखवलेली आहे याच्यामध्ये आणि तुम्हाला ट्रस्ट मी की याच्यामध्ये आपल्या देवाचं दर्शनही होणार आहे आणि त्यातल्या त्यात आरतीचा सुद्धा सौभाग्य तुम्हाला याच्यामध्ये भेटणार आहे. तर माझा प्रयत्न हाच होता की मी जो ब्लॉग बनवणार त्याच्यामध्ये संपूर्ण गोष्टी यायला हव्यात. ते बघा मित्रांनो, आता मी ना अगदी जवळ, मी मंदिराच्या अगदी पहिल्या पायरीजवळ येऊन टेपलेली आहे आणि संपूर्ण दृश्य आपल्याला दिसतंय. तर आत बाहेर लोकं सोडत आहे आणि आरती होत आहे. प्रत्येक महिलाला आरतीचा लाभ मिळत आहे. 5-5 मिनिटासाठी प्रत्येक महिलेला आरतीचं ताट देण्यात येत होतं. तर प्रत्येकाला जवळजवळ खूप भाविक होते तिथे आणि सगळ्यांना आरतीचा मान मिळालेला आहे. त्यामुळे गर्दी फार होती, पण तेवढ्यातून मी एवढं सहकार्य आम्हाला केल्यामुळे आमच्या संपूर्ण टीमचे आणि संपूर्ण भाविक भक्ताचे मनापासून आभार. आणि खरंच खूप छान असं दृश्य फार कमी ठिकाणी मिळतं. एकही धक्काबुक्की न होता शांतपणे आमचा कार्यक्रम पार पाडला आणि आरती खूप छान पद्धतीने झाली. मंदिर तर सगळीकडे छान असं सजवण्यात आलं होतं. तर मित्रांनो बघा, आता तुम्हाला डायरेक्ट मी मूर्ती दाखवते. तर ही आपल्या इथे फार पुरातन मूर्ती आहे. तर बघा तुम्ही, एकीकडे रामजी, सीताजी आणि लक्ष्मण यांची मूर्ती स्थापित केलेली आहे. साईडला दत्ताचं मंदिर आहे आणि एक साईडला हनुमानाचं मंदिर आहे आणि एका साईडला बाहेरच्या दिशेला महादेवाचं मंदिर आहे. तर मित्रांनो, आता आपण बाहेर येणार आहोत. तर मित्रांनो, बाहेरच्या दिशेला छान पद्धतीने ढोल वाजत होतं आणि त्यातल्या त्यात झेंड्याची पण छान असे फडकवण्यात आलेला होता झेंडा. तो खूप छान एक दृश्य होतं, तो तुम्हाला मी आता पुढे दाखवतेच. तर मित्रांनो, ढोल ताशांमुळे आपल्या ज्या सोहळ्याला छान छान लागलेले होते आणि सोहळा आणखी एक स्टेप छान असा रंगीन झालेला होता. म्हणजे इतका सुंदर पद्धतीने सोहळा पार पडत होता की खूप छान, म्हणजे शब्द नाही आहे, इतकं सुंदर पद्धतीने ढोल वगैरे वाजत होतं. तर त्याच्यामध्ये एवढं प्रसन्न वातावरण निर्माण झालं होतं, जणू काही आपले रामजीच आपल्यासाठी या धर्तीवर अवतार घेऊन पुन्हा एकदा आपल्याला भेटायसाठी येत आहे, एवढं एक प्रसन्न वातावरण. तर मित्रांनो, आकाशामध्ये म्हणजेच काय तर आपल्या हवेमध्ये इतक्या छान पद्धतीने हा ध्वज फडकत होता.
पवन पुत्र हनुमान की, सीता मैया की, लक्ष्मण भैया की. बोलो जय श्री राम, जय जय श्री राम. राम लक्ष्मण जानकी, राम लक्ष्मण जानकी.
अशा पद्धतीने मित्रांनो आता कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर मी बाहेरच्या दिशेला आता निघते. तर इथे मला छान असा दादांनी प्रसाद दिला हातामध्ये. तर खूप धन्यवाद तुमचं सगळ्यांचं. आणि खरंच खूप छान पद्धतीने हा सोहळा संपन्न झाला. आरती. तर मित्रांनो, ही आमची छोटी भाविक भक्तांची टीम होती. ते बाहेर होते सगळ्यांच्या स्वागतासाठी. तर शेवटी आम्ही छान पद्धतीने असे नारे लावले. तर चला तुम्हाला दाखवते. तर मित्रांनो, आमचे छान पद्धतीने नारे लागत होते आणि आता आमच्या महिला मंडळ पण आम्हाला जॉईन झालेले आहे. तर चला तर या लवकर सगळ्यांनी. आणि अशा पद्धतीने छान असे आम्ही नारे लावत होतो, जय श्रीराम, जय श्रीराम. तर तुम्हा सर्वांना जय श्रीराम. चला तर मित्रांनो, आता पुढे जाऊया.
तर अशा पद्धतीने मित्रांनो, मी आणि मावशी आता बाहेरच्या दिशेने प्रस्थान करत आहोत. तर अशा पद्धतीने छान पद्धतीने आमच्या रामजीची राम प्रतिष्ठा छान पद्धतीने सोहळा साजरा झाला आणि संपूर्ण भारतभर हा सोहळा अशाच पद्धतीने साजरा होत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.
देव जय श्री जय देव जय.